नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. भोर विधानसभेतील काँग्रेसची सत्ता उलथवून लावून राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा रोवणारे नवनिर्वाचित आमदार शंकर मांडेकर हे अडचणीत आले आहेत. कारण आहे विजयाच्या जल्लोषाचं. होय, विधानसभा निवडणुका पार पडून अडीच महिने उलटले आहेत, तरीही शंकर मांडेकर यांचं सेलिब्रेशन थांबलं नाहीये. असं जंगी सेलिब्रेशन शंकर मांडेकर यांनी केलंय, ज्यामध्ये त्यांनी चक्क हत्तीवर बसून मिरवणूक काढली आणि एकशे पंचवीस किलो पेढे वाटले. मात्र आता याच मिरवणुकीमुळे शंकर मांडेकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूयात. रविवारी रात्री पिरंगुट मधील उरवडे भागात आमदार शंकर मांडेकर यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शंकर मांडेकर हे एका हत्तीवर बसून सहभागी झाले. त्यांच्या वतीनं तब्बल एकशे पंचवीस किलो पेढे वाटण्यात आले. अगदी वाजत गाजत फटाके वाजवत मांडेकरांची मिरवणूक काढण्यात आली. मात्र ही मिरवणूक काढणाऱ्या कार्यकर्त्यांवर आणि आयोजकावरही आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत हत्तीला विशेष संरक्षण आहे. हत्तीचा वापर अशा पद्धतीच्या मिरवणुकीसाठी करता येऊ शकत नाही. जर हत्तीचा मिरवणुकीत सहभाग असेल तर त्या मिरवणुकीवर अनेक निर्बंध घालण्यात आले आहेत, ज्या निर्बंधाचं पालन या मिरवणुकीमध्ये करण्यात आलं नाही. हा हत्ती मिरवणुकीचे संयोजक राहुल बलकवडे यांनी सांगलीतून श्री गणपती पंचायतन देवस्थानाकडून आणल्याची माहिती आहे. दरम्यान यामध्ये कोल्हापूरच्या अतिरिक्त मुख्य वन्यजीव संरक्षकांनी आयोजकांना केवळ हत्तीच्या वाहतुकीसाठीची परवानगी दिली होती. या हत्तीचा मिरवणुकीत किंवा पालखीमध्ये वापर करता येणार नाही. तसेच गर्दीच्या आणि मोठ्या आवाजाच्या ठिकाणी हत्तीला नेऊ नये. हत्ती ज्या भागात आहे त्या भागात फटाके वाजू नयेत अशा सूचना पत्रात नमूद करण्यात आल्या होत्या. मात्र आयोजकांनी आणि कार्यकर्त्यांनी मनमानी करत सर्वच निर्बंध धाब्यावर बसवले. त्यामुळेच मिरवणुकीच्या संयोजकांसह कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आमदार शंकर मांडेकर यांची हत्तीवरून मिरवणूक काढण्यासाठीची परवानगी आपल्याला वन विभागाने दिली आहे असा दावा सुरुवातीला आयोजकांकडून करण्यात येत होता. मात्र या प्रकरणामध्ये अशा पद्धतीची कुठलीही परवानगी दिली नसल्याचं आता चौकशी अंती समोर आलेलं आहे. त्यामुळेच या प्रकरणामध्ये वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत जे आयोजक आहेत राहुल बलकवडे त्यांच्यावर, त्याचबरोबर सांगलीतील श्री गणपती पंचायतन देवस्थान यांच्या विरोधामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लवकरच हा जो हत्ती आहे तो हत्ती सुद्धा वन विभाग ताब्यात घेणार असून या प्रकरणामध्ये आमदार शंकर मांडेकर यांची चौकशी होणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.